नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर हे बघा, हे आहे खाडीचे मासे. तर ह्याला काळे मासे म्हणतात. हे बघा, बघू शकता. तर आज आपली रेसिपी आहे खाडीचे काळे मासे फ्राय. तर चला मग तुम्हाला आता काळे मासे फ्राय करून दाखवते. तर आता ह्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय, आता पहिले याला आपण मसाले लावून घेऊया. तर तुम्हाला मी दाखवते काय काय लागतंय ते. बघा, आता हे काळे मासे घेतलेले, ह्याच्यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून टाकते, अर्धा लिंबूचा रस, त्यानंतर मसाला, चवीनुसार मसाला, हळद, मीठ, चवीनुसार मीठ, मीठ थोडं जास्तच टाका कारण आतमध्ये पण लागलं गेलं पाहिजे. धना पावडर, अद्रक लसूणची पेस्ट, बस. तर आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. अरे बघा, आता आपले सगळे मसाले लावून झालेले आहे. तर आपण हे अर्धा तास ठेवूया. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, बाहेर ठेवा तरी चालेल, पण अर्धा तास तरी आपले हे मसाले आपल्या माशांमध्ये मुरले पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला अर्धा तास आपल्याला हे ठेवायचं आहे. नंतर आपण याला फ्राय करूया. हे बघा, आता आपल्या माशांना अर्धा तास झालेला आहे. तर आता आपण फ्राय करूया. आता आपला तवा चांगला तापलेला आहे, तर आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. हे बघा, आपल्या कोटिंगसाठी मी रवा घेतलाय आणि बेसन घेतलाय, ते हे सगळं मिक्स करून घेते. आता आपलं मिक्स झालेलं आहे तर, आणि आपलं तेल पण तापलेलं आहे. तर एक एक मच्छी आपण ह्याला कोटिंग लावूया.
आणि फ्राय करूया. हे बघा, आणि तेल पण आपलं चांगलं तापलेलं आहे आणि गॅस आपल्याला फास्टच ठेवायचा आहे आणि तेल चांगलं तापल्यावरच आपल्याला त्याच्यामध्ये मच्छी टाकायची. तर हे बघा, मी हे सगळं व्यवस्थित लावलेलं आहे. फक्त याच्यामध्ये बेसन आणि रवाच घेतलेला आहे, बाकी काही नाही घेतलं आहे. तर आता आपण हे फ्राय करूया. हे बघा, तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. हे सगळं चांगलं आपण लावून घेऊया त्याला, असं दाबून लावायचं. तर बघू शकता, आता फास्ट गॅस केलाय. आता ही पूर्ण एक साईड आपल्याला होऊन द्यायचे, त्याच्यानंतर आपल्याला हे पलटी करायचं. आता बघू शकता आपली एक साईड झालेली आहे. आता मी हे पलटी करते. हे बघा, छान आपले कुरकुरीत झालेले आहे. आणि आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि थोडं साईडने आता आपल्याला तेल सोडायचं आहे. आता बारीक गॅसवर आपल्याला एक साईड होऊन द्यायचे. हे बघा, आता आपली दुसरी साईड पण झालेली आहे. आपण डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, मस्त फ्राय झालेले आहेत कुरकुरीत असे. आता हे मी बाकीचे पण फ्राय करून घेते. आणि आता पण आपल्याला गॅस मोठा करायचा आहे. आता ही पण सगळी मच्छी मी तळून घेते. तर हे बघा, आता आपले खाडीचे काळे मासे फ्राय झालेले आहेत, बघू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.